आज 28 जून शुक्रवार सकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या पाण्याची स्थिती काय आहे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पाठीमागील 2 दिवसांपासून पडत असलेल्या चांगल्या पावसाच्या हजेरीनंतर काल पावसानं विश्रांती घेतली. 1 जून ते 26 जून पर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण 204.5 मिलीमीटर एवढ्या विक्रमी पावसाची नोंद झाली आहे. काल दिवसभर धरण परिसरामध्ये अत्यल्प पाऊस झाला, तरीही घाटमाथ्यावर व पुणे जिल्ह्यातील धरण परिसरामध्ये सुरू असलेल्या चांगल्या पावसामुळे उजनी धरणामध्ये येणारा पाण्याचा विसर्ग कायम आहे. आज सकाळी 6 वाजता दौंड इथून उजनीमध्ये पाण्याचा विसर्ग 1494 क्युसेक एवढा असून तो कालच्यापेक्षा कमी आहे. त्यामुळे उजनी धरणाच्या पाणी पातळीत संथ गतीनं वाढ होतीये. आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची पाणी पातळी ही -42.70% एवढी आहे.